नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा पार्वती इरावतीवरती लक्ष ठेवून असते. पार्वतीने आता ठरवलेलंच असतं की इरावतीला अक्षयसमोर तोंडावर पाडायचं. पार्वती त्या गुंडाला भेटते आणि त्या गुंडाला बोलते, मला ते रेकॉर्डिंग पाहिजे, त्यासाठी मी कितीही पैसा मोजायला तयार आहे, पण लवकरात लवकर मला ते रेकॉर्डिंग दे. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, हे बघा आजी, तुम्ही काळजी करू नका, मी सांगतोय त्या ठिकाणावर तुम्ही या, पैसे घेऊन मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग नक्की देईन. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, मी तिथे पोचेनच, पण तू मला रेकॉर्डिंग द्यायचं आहे. तुला किती पैसे पाहिजे तेवढे पैसे देईन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, याची भनकसुद्धा कोणाला लागता कामा नये. तेव्हा मात्र इरावती इकडे मालविकाला म्हणत असते, काय करू मी, कसं करू, मला कळतच नाही, एवढी पैशांची अरेंजमेंट कुठून करू. तेवढ्यात लगेच मालविका बोलते, अहो तुम्ही असं काय करताय, अहो तुम्ही कुठूनही पैशाची अरेंजमेंट करू शकता. तेव्हा लगेच इरावती बोलते, असं तुला वाटतं, तू जरा गप्प बसशील का. तर इकडे पार्वती आजी संध्याकाळी गाडीत बसून कुठेतरी जात असते, तेव्हा रमाला संशय येतो आणि रमा पार्वती आजीचा पाठलाग करते. इकडे पार्वती आजी त्या गुंडांच्या सांगितलेल्या जागेवरती आलेली असते. तेव्हा ते गुंड पार्वती आजीच्या जवळ येतात आणि म्हणतात, दे पैसे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पैसे तर मी देईनच, पण ते रेकॉर्डिंग माझ्या हातात पडल्यावर. तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, काय रेकॉर्डिंग आणि तुझ्या हातात? अगं तुला कळत नाही का, आम्ही पैशासाठी हा सर्व प्लॅन रचलेला. आता काही झालं तरीसुद्धा तुला आम्हाला पैसे द्यावेच लागतील. तेव्हा मात्र आजी बोलते, असं काय करताय, अरे आपलं ठरल्याप्रमाणे तुम्ही मला रेकॉर्डिंग द्या, मी तुम्हाला पैसे देते, मी तेवढे पैसे आणलेच सुद्धा. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, द्या पटकन पैसे दे, आणि ते पार्वती आजीच्या डोक्यावर पिस्तूल रोखतात. तेवढ्यात रमाने तिथे येऊन जोरात त्या गुंडांच्या डोक्यामध्ये काठी हाणलेली असते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा काही कर, पण त्यांच्याजवळ ना ते रेकॉर्डिंग घे. तेव्हा लगेच रमा बोलते, आजी तुम्ही नका काळजी करू, मी ते रेकॉर्डिंग नक्की घेईन, आणि तसंही पोलीस येतच असतील, एकदा जर का पोलिसांनी यांना पकडलं की आपल्याला ते रेकॉर्डिंग भेटूनच जाईल. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाला बोलते, रमा रमा तू शांत हो. त्यावेळेला ते गुंड बोलतात, हे बघा ताई, उगाच आम्हाला मध्ये आणू नका, ताई आम्ही तुमची माफी मागतो, पण प्लीज प्लीज असं वागू नका. खरं सांगायचं तर ताई प्लीज तुम्ही विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, कसला विचार करायचा आहे आम्ही, तुम्ही आम्हाला रेकॉर्डिंग द्या, प्रश्न मिटला, मी तुम्हाला लगेच सोडून देईन, मला माहिती आहे तुम्ही हे सर्व पैशासाठी करताय. तेव्हा लगेच ते गुंड रमाच्या हातात रेकॉर्डिंग देतात आणि त्याच वेळेला पार्वती आजी त्या गुंडांना बोलते, पैसे पाहिजे तुम्हाला पैसे? त्यावेळेला ते गुंड बोलतात, नाही नकोत पैसे आम्हाला, आम्ही तर हे सर्व त्या इरावती मॅडमच्या सांगण्यावरून करत होतो. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, म्हणजे इरावतीने मला किडनॅप करायला सांगितलं होतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा रमा बोलते, आजी आपल्याला या विषयावर आता बोलायला नको, तुम्ही गाडीत बसा जाऊन आणि तुम्ही आत्ताच्या आता इथून निघा, नाहीतर बघा पोलीस येतायतच. तेव्हा मात्र ते गुंड तिथून जात असतात. तेवढ्यात मात्र एक अतिशाणा गुंड रमावरती हल्ला करायला जाणार, तेवढ्यात पार्वती आजी त्याच्या डोक्यातच जोरात काठी हाणते, त्यामुळे तो चांगलाच खाली पडलेला असतो. त्यावेळेला रमा लगेच गाडीत बसते, गाडीचे दरवाजे लॉक करते आणि तिथून लगेच आजीला घेऊन ती निसटलेली असते. तर इकडे ते गुंड इरावतीला फोन करतात आणि इरावतीला म्हणतात, इरावती मॅडम प्लॅन फसला, इरावती मॅडम ती म्हातारी आमच्या तावडीतून निसटली आणि तिने पैसेसुद्धा दिले नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय तुम्ही एवढ्याशा म्हातारीला हँडल करू शकला नाहीत? अरे असं कसं काय वागलात तुम्ही, जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा हे सर्व त्या इरावतीचंच करणं आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विचार करायचा नाही आणि तसंही आपल्याला या विषयावर बोलायचंच नाही आहे. पार्वती आजी तुम्ही स्वतःला शांत करा, या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा रमा मला समजतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच रमा बोलते, आपल्याजवळ आता ते रेकॉर्डिंग आहे, त्यामुळे आपल्याला घाबरण्याची तर काही एक गरज नाही. आता जे काही असेल ते असेल, पण लवकरात लवकर आपल्याला या सर्व गोष्टी अक्षयला दाखवायला पाहिजे. तेव्हा रमा बोलते हो. आणि रमा आणि पार्वती आजी घरात आलेली असतात, तेवढ्यात समोर इरावती असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, इरावती तू आणि दरवाजात, बरोबर तुझ्या गुंडांचा फोन आला असेल ना की तुझा प्लॅन फ्लॉप झाला म्हणून. तेव्हा लगेच इरावती बोलते, माझा प्लॅन फ्लॉप होऊच शकत नाही रमा, गप्प ते पेनड्राईव्ह दे. तेव्हा रमा बोलते, ते पेनड्राईव्ह द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मी स्वतः तो व्हिडिओ मोबाईलमध्ये घेऊन अक्षयला कधीच पाठवलाय.
तेव्हा मात्र इरावती चांगलीच हादरते. त्यावेळेला रमा बोलते, इरावती आता तू माझ्याजवळून ना पेन ड्राईव्ह किंवा माझा मोबाईल, अक्षयचा मोबाईल हिसकावून घेशील, पण मी अशा अशा माणसांना तो व्हिडिओ पाठवून ठेवला आहे ना, ज्या माणसांकडून मला एका फोनमध्ये तो व्हिडिओ येऊ शकतो, त्यामुळे तू जरा विचारच कर. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने इरावती बोलते, रमा रमा उगाच असं काहीतरी करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, बस झाला, माझ्याशी उगाचच पंगा घ्यायचा नाही आणि बाजूला हो. ती जोरात रमा इरावतीला ढकलते आणि मोठ्याने अक्षय अक्षय अशी हाक मारते. तेव्हा अक्षय खाली आलेला असतो आणि बोलतो, काय झालं, एवढ्या मोठ्याने हाका का मारतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही मला सांगा काम झालंय का, तुम्ही बघितलं का तो व्हिडिओ? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोणता व्हिडिओ? तेव्हा मात्र रमा स्वतःहून तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करते आणि अक्षयला व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघताच अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बघितलंस अक्षय, अरे ते रेकॉर्डिंग ऐक. अक्षय बघितलंस का, अरे किती निर्लज्ज बाई आहे ही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज बस करा आता हे, खरंच मला या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागलाय, मला कसं वागावं तेच कळत नाहीये, समजतच नाहीये, प्लीज तुम्ही जर का हे सर्व बस केलं तर बरं होईल आणि मला आता या गोष्टी ताणायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार, लवकरात लवकर एकेकाची वाट लावेनच मी. तेव्हा रमा इरावतीच्या मुस्काटीत लगावते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी इरावती कायमची घरातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.